गोरगरीब जनतेला रेशन मिळण्याच्या मागणीसाठी चंदनझीरा येथील नागरिकांची तहसीलदारांकडे धाव. दोन रेशन दुकान असून गोरगरीब जनतेला रेशन मिळत नाही. Jalna शहरातील चंदनझीरा ही वस्ती कामगार वस्ती म्हणून ओळखली जाते. येथील रहिवासी मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. मात्र राशन दुकानदार येथील बऱ्याच नागरिकांना राशन मिळत नसल्याची तक्रार नागरिकांची आहे. त्या अनुषंगाने चंदनझीरा येथील सुज्ञ नागरिकांनी आज दिनांक 26 रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास Jalna तहसीलदार यांची भेट घेऊन रेशन दुकानाच्या बाबतीत तहसीलदार यांना लेखी निवेदनाद्वारे तक्रार दिली. चंदनझीरा इथं दोन रेशन दुकान असून गोरगरीब जनतेला रेशन मिळत नाही. जर एखादा व्यक्ती दुकानदाराकडे गेला तर तो म्हणतो तहसील कार्यालयात जा आणि तहसीलला आले तर ते सांगतात रेशन दुकानदारांकडे जा आणि जर पैसे देऊन घेऊन केले तर लवकरात लवकर काम होते. याचा अर्थ इथूनच साखळी आहे. मग गरीब जनतेनं कोणाकडे दाद मागायची? आज घडीला चंदनझिऱ्याची लोकसंख्या 35,000च्या जवळपास आहे आणि आपल्या तहसीलला किती रेशन कार्ड वितरित केलेले आहेत हे तपासून जे लोक यापासून वंचित राहिले त्यांना तहसीलमार्फत कार्ड देण्यात यावे व या लोकांना रेशनचा लाभ मिळावा अशा आशयाचं निवेदन चंदनझिरा वासियांच्या वतीनं तहसीलदार Jalna यांना देण्यात आले. यावेळी चंदनझीरा येथील जगन्नाथ चव्हाण, विश्वंभर तिरुके, प्रल्हाद देठे, शिवाजी झोल इत्यादींची उपस्थिती होती.
आज मान्य तहसीलदार साहेबांना हे निवेदन दिलं की आमच्या चंदनझिरा येथे राशन दुकान आता एक नवीन खुललं आहे, पहिले जुनं एक आहे, परंतु तिथं राशनधारक लोक फक्त 200-250 ते आहे कार्ड आहे आणि बाकीच्या लोकांना कार्ड नाही. राशन कार्ड नसल्यामुळं कोणाला राशन मिळत नाही. आणि आमच्या चंदनझिरा हे 100% स्लम एरिया असल्यामुळं, सगळे मोलमजुरी करणारे लोक असल्यामुळं त्यांना रेशनिंगची गरज आहे. आणि जे लोक नवीन राशन कार्ड काढू इच्छिता त्यांनी जर ते फॉर्म भरून दिला, रेशन दुकानदाराकडे दिला, तर ते म्हणते हे हमारा काम नाही, तुम तहसील को जाओ. तहसीलला गेले तर तहसीलचे लोक म्हणते नाही, तुमच्या राशन दुकानदार जो आहे ना त्याच्याकडे द्या. आणि या अशा भानगडीमध्ये काय होतं, त्या दलाल लोकांचं भागतं आणि दलाल लोक 2-2 हजार रुपये घेऊन त्यांना राशन कार्ड काढून येतं. पर्यायानं काय होतं, जे मोलमजुरी करणारे लोक आहे त्यांना नाईलाज असतो, एक तर काम सोडून तहसीलला जावं लागतं किंवा त्या दलालाला 2-2, 3-3 हजार रुपये दिल्याशिवाय पर्याय नाही राहत. आणि इतकं करूनही त्या समोरच्या व्यक्तीला राशन कार्ड मिळणंच याची काही शाश्वती नाही. त्यामुळे आम्ही आज माननीय तहसीलदार शोभा मॅडमला जाऊन भेटलो आणि त्यांना ते निवेदन दिलं की जो कोणी व्यक्ती राशन कार्ड काढण्यासाठी इथं तहसीलला फॉर्म घेऊन आला किंवा दुकानदाराकडे दिला तर त्यांना राशन कार्डचे फॉर्म घेणं अनिवार्य करा. त्यांना तुम्ही सांगा की ते फॉर्म जमा करा किंवा तहसीलला एक तुमचा माणूस स्पेशल या कामासाठी बसवा आणि या लोकांचं काम कोणतंही पेंडिंग राहू नये याकरता आम्ही त्यांना निवेदन दिले.
ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे पण त्यांना राशन मिळत नाही अशी मागणी होती का ज्यांच्याकडे राशन कार्डच नाही?
नाही, आता त्याच्यात काय आहे, काही राशन कार्डवाल्याचे त्यांना ऑनलाईन नंबरच मिळालेला नाही. काही राशन कार्डवाल्याचे ते काढायला गेले तर त्यांना तिथं ठाव ठिकाणा लागत नाही. तहसीलला नेमकं कोणाकडे द्यावा? तिथं गेलं ते म्हणते तुमच्या राशन नाव दुकानदाराकडे द्या. इकडं आलं तर राशन दुकानदार म्हणतो हे आमच्याकडे नाही, तहसीलला द्या. आणि त्यामध्ये ह्या लोकांची सस्य ओलपट होती, बाकी काही नाही.
काय नाव आपलं?
जगन्नाथ चव्हाण.